महत्त्वाचं म्हणजे वेताळ बांबर्डे सव्वीस या मतदारसंघातून शिवसेनेतर्फे मी अधिकृत उमेदवार आहे आणि हा मतदारसंघ हा पूर्वी सेनेचा बालेकिल्ला होता आणि आजही तो सेनेचा बालेकिल्ला आहे. महत्त्वाचं म्हणजे <clears throat> माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब या भागाचे आमदार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास निधी आणत आहेत आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रभावित होऊन अनेक लोक या पक्षामध्ये आकर्षित होत आहे. महत्त्वाचा म भाग म्हणजे या भागातील जे ग्रामीण भागातील रस्ते आहेत, पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या क्या सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील. बाकी जो काही निधी असेल, खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, इतर जिल्हा परिषदेचा निधी असेल, तो जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. म्हणावा तेवढा झालेला नाही, कारण ब युतीची सत्ता असूनही या भागामध्ये किंवा या तालुक्यामध्ये ज्या प्रमाणात निधी यायला पाहिजे त्या प्रमाणात निधी आलेले नाही. परंतु हे आता मा विद्यमान आमदार निलेशजी राणे साहेब आमदार झाल्यानंतर या ठिकाणी रस्ते, पाणी, वीज यासाठी महत्त्वाचा निधी ते या मंत्रालयातून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषद ही स्वायत्त संस्था आहे आणि ह्या स्वायत्त संस्थेमार्फत आपल्याला ज्या वैयक्तिक म्हणजे त्या कृषीच्या योजना असतील, समाज कल्याणच्या योजना असतील, महिला बालकल्याणच्या योजना असतील, ह्या योजना ज्या आहेत ह्या प्रभावीपणे ह्या मतदारसंघातील वैयक्तिक लोकांना याचा जास्तीत जास्त लाभ देण्याचा आमचा प्रयत्न राहील. मुळात नाराजीचा या ठिकाणी प्रश्नच येत नाही, कारण हा मतदारसंघ हा सेनेचा बालेकिल्ला आहे. कारण भाई सावंत हे आमचे मित्र आहेत, त्यांचा मतदारसंघ हा ओरोस आहे आणि त्या मतदारसंघामध्ये भाजपला म या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे, त्यामुळे नाराजीचा प्रश्न येत नाही आणि हा मतदारसंघ हा सेनेचा आहे आणि तो सेनेचा बालेकिल्ला राहील. भाजप सेना ही मजबूत युती आहे आणि ह्या दोघांच्या समन्वयातून आम्ही निश्चित विजयापर्यंत जाऊ. नाही, मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी या वेताळ बांबर्डे मतदारसंघामध्ये एकूण चौदा गावं येतात, सतरा बूथ आहेत आणि ह्या गावामध्ये हे हा सह्याद्रीचा भाग येतो जास्तीत जास्त आणि या ग्रामीण भागामध्ये आजही रस्त्याच्या समस्या आहेत. ह्या समस्या मा मागील आमदार खासदार यांच्या मा माध्यमातून मार्गी लागलेले नाहीत म्हणावं तेवढं, परंतु आता आम्ही या ठिकाणी सुरुवात केली आहे. नक्कीच या दोन ते तीन वर्षामध्ये संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट झालेला आपल्याला निश्चित स्वरूपात दिसेल. माझा जो व्हिजन आहे की एकूण आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास मतदारसंघ आहेत आणि ह्या पन्नास मतदारसंघामध्ये वेताळ बांबर्डे मतदारसंघ हा निश्चितच या ठिकाणी नावलौकिक स्वरूपात येईल अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद, आमदार, खासदार आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकऱ्यांना उघड्यावर सोडण्याचा प्रयत्न येत नाही, कारण मागील जे काही अतिवृष्टी झाली त्याची नुकसान भरपाई आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या लोकांना मिळालेली आहे. विमा जो शेतकऱ्यांना मिळायचा होता तोही मिळालेला आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना उघड्यावर किंवा वाऱ्यावर सोडण्याचा काय प्रश्न येत नाही, कारण हे महायुती सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, गोरगरीब जनतेचं सरकार आहे, सामान्यांचं सरकार आहे.
म- या मतदारसंघातील प्राथमिक ज्या गरजा आहेत, म्हणजे ज्या अत्यावश्यक, मग शाळेंच्या समस्या असतील, रस्त्यांच्या समस्या असतील, विजेच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, ज्या ठिकाणी आवश्यकता आहे अशाच ठिकाणी निधी देण्याचा आमचा प्रयत्न राहील. मतदारांना आमचं एवढंच आव्हान आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार आणि येणारी जिल्हा परिषद ही महायुतीची असणार आहे. त्यामुळे विरोधी पक्षाला किंवा विरोधी उमेदवाराला मतदान करून आपलं मत वाया घालवण्यापेक्षा जर सत्ताधारी उमेदवार किंवा निवडून येणाऱ्या उमेदवाराला जर मतदान केलं तर निश्चित त्याचा फायदा आपल्या विकासासाठी होणार आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न राहील.